शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या कोल्हापूरच्या उदय पाटील यांनी उद्योग क्षेत्रातही आपल्या कौशल्याचा ठसा उमटवलाय. उदय पाटील यांनी कोल्हापुरी गुळाच्या पावडरमध्ये नवे बदल करत कोणतंही केमिकल नसलेली सुवर्ण गुळ पावडर बनवली आहे. 1 जानेवारी 2024 रोजी सुवर्ण गुळ पावडरच्या उत्पादन आणि विक्रीला सुरुवात झाली होती. त्यानंतर गुळ पावडरचा दर्जा, विक्रीचं उत्तम नियोजन आणि ग्राहकांचं जाळं विस्तारण्याला प्राधान्य दिल्यामुळं पाटील यांची सुवर्ण गुळ पावडर देशाबरोबरच परदेशातही पोहोचली आहे. गोमटेश इंग्लिश मीडियम स्कूलचे उपाध्यक्ष उदय पाटील हे रोटरी क्लब ऑफ करवीरचे माजी अध्यक्ष आहेत. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या उदय पाटील यांनी परंपरागत गुळाच्या व्यवसायात नवीन बदल घडवत विना केमिकल कोल्हापुरी गुळ पावडरचं सुवर्ण गुळ पावडर या नावानं ब्रँडिंग केलंय. 1 जानेवारी 2024 रोजी या गुळ पावडरची विक्री सुरू करण्यात आली होती. त्यानंतर अल्पावधीतच सुवर्ण गुळ पावडरला महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात राज्याबरोबरच परदेशातून मागणी वाढत आहे. उदय पाटील यांनी रोटरीच्या माध्यमातून आपला ब्रँड अमेरिका, केनिया, UK आणि दुबईपर्यंत पोहोचवलाय. गुळ पावडरीचा पारंपरिक बाज कायम ठेवून बाजारातील इतर गुळ पावडरच्या तुलनेत गोड आणि उत्तम दर्जाची पावडर त्यांनी अत्यंत देखण्या पाऊचमध्ये पॅक केली आहे. मॉइश्चर फ्री असणाऱ्या या पावडरचा चहा अत्यंत उत्तम होतो, अशी शेकडो ग्राहकांची प्रतिक्रिया आहे. सुवर्ण गुळ पावडर छोट्या मोठ्या दुकानातून तसंच ॲमेझॉन, मेशोबरोबरच धनलता एंटरप्रायझेसच्या वेबसाईटवर देखील उपलब्ध आहे. ही गुळ पावडर अर्धा किलो, 1 किलो आणि 1.5 किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध असून Kolhapur शहरात घरपोच गुळ पावडर देण्याची सुविधाही उपलब्ध आहे. उदय पाटील यांना या व्यवसायात पत्नी प्रियांका, चिरंजीव प्रत्यय, बंधू बाळासाहेब, पुतणे प्रथमेश आणि पाटील परिवाराची साथ लाभली आहे. कोल्हापुरातून सुरुवात करून आपल्या उद्योग व्यवसायाचा ठसा आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचवण्याचं काम उदय पाटील यांनी केलंय. सुवर्ण गुळ पावडरबाबत अधिक माहितीसाठी धनलता एंटरप्रायझेस, जिओ लाईफ शेजारी, हॉटेल वृषालीजवळ, ताराबाई पार्क, Kolhapur किंवा 92607010000 या नंबरवर संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलंय.